तुळशी ग बाई तू ग, तू तर वाळून झाली कोळ. वाळून ग झाली कोळ, तू तर वाळून झाली कोळ. तुझ्या बाई देहाची ग विठ्ठलान ग केली माळ. विठ्ठलान केली माळ, तुझ्या देहाची केली माळ. रुक्मिणी बोले तुमचे पाय कशानी ओले झाले, कशानी हो ओले झाले, पाय कशानी ओले झाले. विठ्ठल ग देव बोले तुळशी रोपाला पाणी दिले, रोपाला ग पाणी दिले, तुळशी रोपाला पाणी दिले. तुळशी ग बाई तुझ तुझ इव गलस पान, इवलस तुझ पान, तुझ इव गलस पान. शंकरनी पार्वती ग तुझ घेत्या ती दर्शन, घेत्या ती ग दर्शन, तुझ घेत्या ती दर्शन. तुळशी ग बाई तुझ तुझ पान ग हिरवगार, पान बाई हिरवगार, तुझ पान ग हिरवगार. हिरव्या ग पानावरी आहे मंजुळाचा ग भार, मंजुळाचा आहे भार, आहे मंजुळाचा ग भार. ज्याला बाई लेक नाही त्याने तुळस लावावी ग, तुळस बी लावावी ग, त्याने तुळस लावावी ग. त्याच्या बाई अंगणात येतो गोविंद जावाई ग, गोविंद ग जावाई ग, येतो गोविंद जावाई ग. रुक्मिणी लाग चोळी सत्यभामाला दुराई वा, भामाला ग दुराई वा, सत्यभामाला दुराई वा. तुळशी ग बाई तुला थंड पाण्याचा गार इवा, पाण्याचा ग गार इवा, थंड पाण्याचा गार इवा. तुळशी ग बाई तुझ्या तुझ्या काड्या ग काय केल्या, काड्या बाई काय केल्या, तुझ्या काड्या ग काय केल्या. देव त्या ग विठ्ठलान त्यान गळ्यात माळा केल्या, गळ्यातल्या माळा केल्या, त्यान गळ्यात माळा केल्या.
तुळशी ग बाई तू ग नको फिरू रानी वनी, फिरू सग रानी वनी, नको फिरू रानी वनी. चल बाई माझ्या संग, जागा देते मी वृंदावनी. वृंदावनी देते जागा, जागा देते मी वृंदावनी. तुळशी ग बाई तू ग, तू तर कायमची कुवारी, कायमची ग कुवारी, तू तर कायमची कुवारी. चल बाई माझ्या संग, करू लग्नाची ग तयारी, करू तुझ्या लग्नाची ग, करू लग्नाची ग तयारी. तुळशी ग बाई तुला, तुला नाही ग आई बाप, नाही तुला आई बाप, तुला नाही ग आई बाप. आकाशाचं पाणी आणि धरणी उगवल ग रोप, उगवल बाई रोप, बाई उगवल ग रोप. तुळशी ग बाई तुझ्या, तुझ्या खाली ग ओली माती, तुझ्या खाली ओली माती, तुझ्या मुळाशी ओली माती. तुझ्या बाई भेटीसाठी देव येती ग रातोराती, येती बाई रातोराती, देव येती ग रातोराती. संध्याकाळच्या ग वेळी बाई तुळशीला लावा ज्योती, तुळशीला लावा ज्योती, बाई तुळशीला लावा ज्योती. त्या ग बाई ज्योती मंदी देव दिसले 33 कोटी, दिसले ग 33 कोटी, देव दिसले 33 कोटी. सोन्याच्या ग कुंडीत दारी तुळस ग लावावी, तुळस ग लावावी ग, दारी तुळस लावावी ग. विठ्ठलाची एकादशी पंढरपुरात सोडावी ग.
पंढरीत सोडावी ग, पंढरपुरात सोडावी ग.